नमस्कार, आज आपण पितृपक्ष विशेष अगदी झटपट तयार होणारी एका नवीन पद्धतीने अळूवडी तयार करणार आहोत. आजची अळूवडी आपण रोल न करता अगदी सोप्या पद्धतीने करणार आहोत. त्यामुळे नवीन शिकणाऱ्या ज्या मुली असतील त्यांना पहिल्याच प्रयत्नामध्ये झटपट तयार होणारी ही अळूवडी तयार करता येईल इतकी सोपी रेसिपी आहे. या वड्या अजिबात तेलकट होत नाहीत आणि 3 ते 4 दिवस हवाबंद डब्यामध्ये आरामशीर टिकतात. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि त्याचसोबत बाजूचं बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला तर ही वडी कशी करायची ते पाहूया. वडी बनवण्याकरता आपण एक वाटण तयार करूया. 1 चमचा जिरे, अर्धा चमचा धने आणि अर्धा चमचा बडीशेप घ्यायची. एक मोठी लसणाची कुडी घेतलेली आहे आणि 4 ते 5 इथे हिरव्या मिरच्या घेतल्यात. ह्या तिखट हिरव्या मिरच्या आहेत. तुम्हाला जर कमी तिखट हवं असेल तर थोडंसं तिखट कमी करू शकता. हे सगळं मिश्रण आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून पाणी न घालता ह्याला आपण फिरवून घ्यायचं आहे. या पद्धतीने थोडीशी जाडसर अशी आपण इथे पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता आपण अळूच्या वडीला लावण्यासाठी बॅटर तयार करून घेऊया. एका बाउलमध्ये 1.5 कप एवढं मी बेसन पीठ घेतलेलं आहे. वजनी प्रमाण पाहिलं तर 300 ग्रॅम एवढं हे बेसन आहे. आता यामध्ये आपण 1/4 कप एवढं तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. आपण घरामध्ये नेहमी जे वापरतो तेच तांदळाचं पीठ आहे. यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. अर्धा चमचा इथे आपण हळद घातली आहे. थोडंसं हिंग घालायचं कारण चण्याचा आपण इथे वापर केला आहे त्यासाठी. यामध्ये 2 चमचे आपण इथे सफेद तीळ घालायचे आहेत. थोडेसे तीळ मी तसेच ठेवलेत. वाटून घेतलेलं जे वाटण आहे ते वाटण आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे. आता यामध्ये थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूया. ही सगळी कोरडी पिठे आपण सुरुवातीला मिक्स करून घ्यायची आहेत. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि ह्याचं घट्टसर असं बॅटर तयार करून घ्यायचं. बॅटर खूप जास्त जर पातळ झालं तर मग वडीला ते व्यवस्थित चिकटलं जात नाही आणि मग वड्या तेलामध्ये टाकल्यानंतर त्या सुटतात. त्यासाठी थोडंसं पीठ घट्टसर मळून घ्यायचं. पाण्याचा अंदाजा घेत गुठळ्या न होता हे मिश्रण आपण या पद्धतीने तयार करून घेतलं आहे. मिश्रण साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण अळूची पानं आहेत ती कट करून घेऊया. तर इथे मी 8 ते 9 मीडियम साईजची पानं घेतलेली आहेत आणि पानं निवडताना छान अशी हिरवीगार पानं निवडायची, म्हणजे अळूवडीसुद्धा चवीला छान लागते. आता याचं मागचं जे देठ आहे ते काळ्या देठाची पानं घ्यायची, म्हणजे ती घशासाठी खवखवत नाहीत. याचा जो मधला शीर आहे तो थोडासा जाडसर असतो, त्याला आपण सुरीने कट करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने पान उलटं करून घ्यायचं आणि त्याचा मधलं जे देठ आहे ते सुरुवातीला कट करायचं आणि अगदी सावकाशपणे ह्याचा जो वरचा भाग आहे तो कट करून घ्यायचा. पान फाटणार नाही याची काळजी घ्यायची, नाहीतर मग पान फाटलं तर मग वड्यांना पीठ लावताना ते व्यवस्थित असं लावलं जात नाही. थोडंसं जाडसरच आहे, त्याला आता आपण लाटण्याने या पद्धतीने प्रेस करून घ्यायचं. या पद्धतीने प्रेस केल्यामुळे जो मागचा जाडसर भाग आहे तो सुद्धा दबला जातो. आता वडीसाठी पान तयार झाले. याच पद्धतीने सगळी पानं मी तयार करून घेते आणि पानं मी सुरुवातीलाच धुवून घेतलेली आहेत. आता वड्या तयार करायला घेऊया. इथे मी मोठी चाळण घेतली आहे, त्यावरती 1 ते 1.5 चमचा तेल टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित असं सगळीकडे पसरून हे तेल लावून घ्यायचं आहे. यामुळे वड्या चाळणीला चिटकत नाहीत आणि वड्या शिजल्यानंतर त्या व्यवस्थित अशा वेगळ्या होतात. आता आपण ह्याच चाळणीमध्ये उलट्या साईडनं हे पान आपण इथे ठेवून घेतलं आहे, म्हणजे खडबडीत भाग आहे तो वरच्या साईडला आणि गुळगुळीत भाग खालच्या साईडला ठेवायचा. थोडं थोडं पीठ घ्यायचं आणि पानाच्या काठोकाठ सर्वत्र हे पीठ आपण आता व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे.
पीठ जितकं व्यवस्थित लावाल ना तितकं व्यवस्थित अशा ह्या वड्या छान कुरकुरीत तयार होतात आणि अजिबात त्याचे लेअर सुटत नाहीत. त्यासाठी आपल्याला काळजीपूर्वक ह्या सगळ्या वड्यांना पानाला पीठ लावून घ्यायचं आहे. तर इथे आपण लावून घेतल्यानंतर या पद्धतीने साईडचा जो भाग आहे तो थोडासा दुमडून घ्यायचा आणि वरचा जो भाग आहे तो सुद्धा आपण ह्या पद्धतीने दुमडून घेतलेला आहे. तर चाळणीमध्येच आपण ह्या वड्या करणार आहोत, ज्यामुळे त्याला खूप छान असे लेयर्स येतात. तुम्हाला कशा लेयर्स येतात ते मी पुढे दाखवणारच आहे. आता जो भाग आपण आतल्या साईडला फोल्ड करून घेतला आहे त्याला सुद्धा आपण इथे पीठ लावून घ्यायचं आहे. कुठलाही भाग आपल्याला मोकळा सोडायचा नाही आहे, सर्वत्र आपल्याला व्यवस्थित असं पीठ लावून घ्यायचं आहे. आता आपण दुसरं पान घ्यायचं आहे आणि ते पान बघा, इथे जी वरची साईड आपण ह्या पद्धतीने ठेवली होती त्याच्या उलट्या साईडनं आपल्याला हे पान ठेवून घ्यायचं आहे. तर इथे बघा विरुद्ध साईडने आपण इथे पान ठेवलं आहे. आता यालासुद्धा आपण पीठ लावून घेऊया. तर सर्वत्र व्यवस्थित असं पीठ लावून घ्यायचं आणि जो साईडचा जो भाग आहे तो आपण इथे दुमडून घ्यायचा आहे. म्हणजे एकावरती एक असा बरोबर चौकोनी शेपमध्ये आपण ह्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने हा पानाचा फोल्ड आपण इथे करून घेतोय आणि जो वरचा पुन्हा मोकळा राहिलेला भाग आहे त्यालासुद्धा आपण पीठ लावून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने आपण जेवढी आपल्याकडे पाने असतील तेवढी सगळी पाने ह्याला व्यवस्थित अशी लावून घ्यायची आहे. कधी कधी मार्केटमध्ये अगदी छोट्या साईजची अळूची पानं असतात आणि मग ती आणल्यानंतर त्याचा रोल करणं अवघड जातं. तर ही पद्धत तुम्ही नक्की ट्राय करून बघा, अगदी त्याच चवीची अळूवडी तयार होते, खायलासुद्धा छान कुरकुरीत तयार होते. आता आपण इथे सगळी पानं लावून घेतली, त्यावरती इथे मी थोडेसे तीळ टाकून घेते, त्यामुळे वडीला छान असा खमंगपणा येतो. आता पाणी मी सुरुवातीलाच गरम करायला ठेवलेलं होतं, त्यावरती ही चाळण ठेवायची आणि वरती झाकून ठेवायचं. एक 15 ते 20 मिनटं आपण ह्याला झाकून छान उकडून घेतले. आता इथे तुम्ही वडी छान शिजली आहे का नाही हे पाहण्यासाठी यामध्ये सुरी रोवून पाहायची आणि सुरी जर व्यवस्थित क्लीन निघाली तर समजायचं आपली अळूवडी छान अशी तयार झाली आहे. आता ही वडी आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. थंड झाल्यानंतर ही वडी लगेचच निघते. खालच्या साईडला चाळणीला तेल लावल्यामुळे वडी लगेचच निघालेली आहे. आता पोलपाटावरती आपण ही वडी अशीच ठेवून देऊया आणि याला तुमच्या आवडत्या आकारामध्ये ह्याचे काप करून घ्यायचे. तर इथे तुम्ही कापणीच्या आकारामध्ये किंवा चौकोनी अशा कोणत्याही शेपमध्ये ह्या वड्या कट करून घेऊ शकता. लहान मोठ्या तुम्हाला जशा हव्या असतील तशा तुम्ही ह्या वड्या कट करून घ्या. तर इथे मी अगदी छोट्या साईजमध्ये चौकोनी वड्या कट करून घेणार आहे. मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यावरतीच वड्या कट करायच्या, म्हणजे अगदी व्यवस्थित अशा ह्या वड्या पडतात. या कच्च्या वड्या तुम्ही हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये जरी ठेवल्यात तर 3 ते 4 दिवस या वड्या छान टिकून राहतात. हवे तेव्हा तुम्ही ह्याला तळून घेऊ शकता. आता या पद्धतीने वड्या सगळ्या मोकळ्या करून घ्यायच्या आणि वडी बघू शकता अगदी मस्त अशी आपली इथे तयार झाली आहे. वड्या तेलामध्ये तळल्यानंतर ह्याचे जे लेयर्स आहेत ते सगळे छान वेगवेगळे तयार होतात आणि अगदी मस्त अशी कुरकुरीत अळूवडी तयार होते. एकदा या पद्धतीने तुम्ही अळूवडी नक्की तयार करून पहा. आता आपण ही वडी तयार करून घेतलेली तळून घ्यायची आहे. तर त्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे.
तेल चांगलं तपलं की गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि कढईमध्ये बसतील एवढ्याच वड्या घालायच्या आणि त्याला तळून घ्यायच्या. खूप जास्त वड्या जर एकदम घातल्या तर वड्यांचे लेयर्स तुटू शकतात, त्यामुळे थोड्या थोड्या वड्या घालायच्या आणि छान अशा गोल्डन कलरवरती तळून झाल्या की या वड्या काढून घ्यायच्या. वड्यांना लेयर्ससुद्धा खूप छान आलेले आहेत आणि अगदी मस्त अशी कुरकुरीत आपली इथे अळूवडी बनवून तयार झालेली आहे. अशा खमंग आणि खुसखुशीत वड्या मुलांच्या डब्यासाठी किंवा एखाद्या घरातील कार्यक्रमासाठी किंवा पितृपक्षासाठी तुम्ही वड्या अगदी झटपट तयार करू शकता. याच पद्धतीने आता मी बाकीच्या वड्यासुद्धा तळून घेणार आहे. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर जरूर करून पहा. तुम्हाला सर्वांना माझे निवेदन आहे, जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबत बेल आयकॉन देखील प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.